यवतमाळ जिल्ह्यात किती गड किल्ले आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यवतमाळ जिल्ह्यातील 13 गड किल्ल्यांची नावे सांगितली आहे. अशाच अपरिचित गड किल्ले, कोट, गडी, सराईंची नावे व ठिकाण तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक गड किल्ल्यांच्या माहितीसाठी गड किल्ले दर्शन या चॅनलला सबस्क्राईब करा. कळंब गडी, गाव कळंब, तालुका कळंब. दुर्ग किल्ला, गाव दुर्ग, तालुका कळंब. रावेरी गडी, गाव रावेरी, तालुका राळेगाव. कायर किल्ला, गाव कायर, तालुका वणी. शिरपूर किल्ला, गाव शिरपूर, तालुका वणी. देशमुख गडी, गाव दगड धानोरा, तालुका नेर. कोहळा गडी, गाव कोहळा, तालुका नेर. शेंबाळ पिंपरी किल्ला, गाव शेंबाळ पिंपरी, तालुका पुसद. इसापूर गडी, गाव इसापूर, तालुका पुसद. नाईक गडी, गाव खडकदरी, तालुका पुसद. धनसळ गडी, गाव धनसळ, तालुका पुसद. बाबासाहेब देशमुख गडी, गाव पारवा, तालुका घाटंजी. नेमाजी राजे शिंदे गडी, गाव बोरीसिंह, तालुका यवतमाळ. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.